नमस्कार दिव्यांग मित्र मैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मंत्रालय अभ्यास ही जी आपली सिरीज चालू आहे तर त्या सिरीजमधील आजचा हा नवीन चॅप्टर, चॅप्टरचं नाव आहे पाणीपुरवठा मंत्रालय. पाणीपुरवठा मंत्रालयातून दिव्यांगांना काय मिळतं, काय मिळत नाही आणि काय मिळालं पाहिजे या तीन गोष्टींवरती आपण चर्चा करणार आहोत. किंवा पाणी प पुरवठा मंत्रालय म्हणजे काय या चार गोष्टींवरती आपण चर्चा करणार आहोत. त्याच्यापूर्वी आपलं काय मत आहे, आपल्याला काय अनुभव आलेले आहेत, आपल्याला काय ह्या पाणीपुरवठा मंत्रालयाकडून मिळालेलं आहे, काय मिळत नाही किंवा काय मिळालेलं नाही आहे आणि काय मिळालं पाहिजे असं वाटतंय तुम्हाला, तुमचे वैयक्तिक काय मत असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. हे कमेंटमध्ये व्यक्त व्हा मी का म्हणतोय हे आता तुम्हाला सांगतो. तर मला एक म्हणजे मी प्रत्येक व्हिडिओची कमेंट पाहत असतो. मी प्रत्येक म्हणजे जे काय आजपर्यंत मी दीडशे दोनशे व्हिडिओज टाकलेले आहेत तर त्या दीडशे दोनशे व्हिडिओजचे खालचे सगळे कमेंट्स माझ्या लक्षात आहेत किंवा मी वाचलेले आहेत. तर त्या कमेंट्समध्ये आता ह्या अलीकडल्या काळात काही कमेंट येत आहेत मला, म्हणजे मी जे मुद्दे मांडतोय किंवा मी जे व्हिडिओ बनवतोय तर त्याचं ते कोण तुला तुझं कोण ऐकणार आहे असं मला बोललं जातंय, मला विचारलं जातंय की तुझं कोण ऐकणार आहे, तुझं कोण ऐकणार आहे का, तुला को तुझं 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 कोणी ऐकत नाही असं म्हटलं जातंय. तर मी पहिला सांगतो पहिला मी सांगतो की कोणी ऐकावं म्हणून मी सा टाकतच नाही आहे. ज्यांना आवडतं किंवा ज्यांना माझे मुद्दे पटतात त्यांनी पाहिलं तरी बस झालं माझ्यापुरतं. आणि माझी एकच म्हणजे माझी एकच अपेक्षा या व्हिडिओतून, म्हणजे मी जे काही व्हिडिओ बनवतोय किंवा हे चॅनल तयार केलेलं आहे किंवा मी जे काही तळमळीने मुद्दे मांडतोय तर ते मुद्दे कशासाठी मांडतोय तर आपले दिव्यांग एकत्रित झाले पाहिजेत, पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा म्हणजे आपल्या दिव्यांगांचा हक्क दिव्यांगांना मिळाला पाहिजे. आणि तिसरा मुद्दा म्हणजे जे काही आपल्या दिव्यांगांच्यावरती अन्याय होतोय तर ते अन्याय थांबला पाहिजे. या तीनच गोष्टींसाठी मी फक्त लढतोय किंवा प्रयत्न करतोय. बरोबर आहे तुझं, तुमचं पण मत बरोबर आहे की माझं कोण ऐकणार आहे, पण मी एक सांगू का, मित्र असेल किंवा मैत्रीण असेल कोणी असेल तुम्ही, कारण तुम्ही मी आता मित्र मैत्रीण का म्हणतोय, कारण तुम्ही माझा चेहरा तुम्हाला ओळखतोय, म्हणजे मी तुम्हाला ओळखतोय, माझ्या चेहऱ्याने माझा आता हे चॅनल चालू आहे किंवा ओमकेश म्हणजे कोण तर माझा चेहरा पाहिला की तुम्हाला ओळखू शकतोय, पण तुम्ही कोण आहात कमेंट करणारे हे मी ओळखू शकत नाही, कारण तुमच्या आय डीवरती तुमचे फोटोज नस नसतात, तुमचे नाव व्यवस्थित नसतात, तुमचे नाव पूर्ण नसतात किंवा तुमचे आणि काय अन्य नावाने I D असू शकते, त्याच्यामुळे खरं खोटं मला माहीत नाही, त्याच्यामुळे मला कोणावरती टीका करायची नाही आहे. पण जे काही तुम्ही कमेंट्स करता त्यावरती मी म्हणजे मलाच समजतो, म्हणजे माझ्या चांगल्या वाईटासाठी तुम्ही बोलत असाल असं समजतो. पण माझं एक सांगायचं आहे तुम्हाला की आज ते ऐकणार नाहीत, उद्या ऐकणार नाहीत, परवा ऐकणार नाहीत, पण एक ना एक दिवस त्यांना ऐकावं लागेल ना, एक ना एक दिवस त्यांना आपली दखल घ्यावी लागणार ना. ज्या वेळेला आपलं वजन किंवा ज्या वेळेला आपण मुद्दे त्या तळमळीने मांडू किंवा त्या ताकदीचे मुद्दे आपले असतील त्यावेळेला त्यांना ऐकायला लागेलच आणि त्याचा निर्णय किंवा त्याच्याबद्दल काहीतरी चर्चा, निर्णय घ्यायचा राहू दे पण चर्चा तरी त्यांना करावी लागेल ना. निदान राहू दे आपल्यासमोर चर्चा करायची राहू दे, पण ते आपसात तरी चर्चा करतील ना. मग ते सरकार असेल किंवा विरोधी पार्टी असेल कोणीतरी दखल घेईलच ना, एक ना एक दिवस दखल घेईलच. माझा हा ठाम विश्वास आहे की एक ना एक दिवस त्यांना दखल घ्यावा लागेल. आणि जर तसं तुम्हाला वाटत नसेल ना माझी दखल घेणार नाही तसं, मग तुम्ही प्रयत्न करा, मी गप बसतो.
तुम्ही प्रयत्न करा, मग काहीतरी करण्याचा तुम्ही प्रयत्न करा. कोणीच प्रयत्न क-, न करण्यापेक्षा कोणीतरी प्रयत्न केला पाहिजे, यासाठी आपला हा प्रयत्न चालू आहे. तर विषयांतर झालं खूप सारं, पण एक हे बोलायची गरज होती म्हणून मी बोलतो. तर आता पाणीपुरवठा मंत्रालय, पाणीपुरवठा मंत्रालय म्हणजे काय, जे काय आपल्या महाराष्ट्राची जी काही गरज आहे पाण्याची, मग ते पिण्यासाठी असू दे किंवा दैनंदिन वापरासाठी पाणी लागणार असू दे किंवा मग शेतीसाठी असू दे किंवा मग अन्य कोणत्याही व्यवसायासाठी वगैरे पाणी जिथं लागतं तर त्या पाण्याचे जे काही नियोजन करणं असेल किंवा पाणी पुरवणं असेल तर ते काम या मंत्रालयातून केलं जातं. किंवा त्याच्या बाबतीत योजना आणणे किंवा त्याचं व्यवस्थित विस्तारीकरण होतंय की नाही किंवा ते व्यवस्थित योजना सुरू आहेत की नाहीत हे सगळं पाहण्याचं काम हे आपल्या इथून होतं, पाणी पुरवठा मंत्रालयाकडून होतं. मग ते केंद्राकडून येणाऱ्या योजना पाणी जल म्हणजे पाणी योजना असतील त्याचं सगळ्याचंच. तर हे म्हणजे पाणी पुरवठा मंत्रालय. तर पाणी पुरवठा मंत्रालय कुणाकडे आहे आता, तर पाणी पुरवठा मंत्रालय आता गुलाबराव पाटील जी यांच्याकडे आहे, जे एकनाथजी शिंदे शिवसेनेचे नेते आहेत, तर त्यांच्याकडे आहे पाणी पुरवठा मंत्रालय. मागे पण त्यांच्याकडेच होतं, पण आताही त्यांच्याकडेच पाणी पुरवठा मंत्रालय आहे. तर आता यातून दिव्यांगांना काय मिळतं, तर दिव्यांगांना जे काही द घरचं ग घरात जे काही पाणी वापरायला लागतं, चावीतून पाणी येतं आपल्या, तर ते चावी पाणीची चावी आपल्याला मिळते. दुसरी गोष्ट म्हणजे जलयुक्त शिवारमधून ज्या काही योजना आहेत तर ते जलयुक्त शिव शिवाराच्या ज्या काही योजना आहेत तर त्याचा लाभसुद्धा घेता येतो दिव्यांगांना. या दोन गोष्टी घेता येतात. आता काय मिळत नाही, तर या ज्या दोन गोष्टी म्हटलं तर त्या दोन गोष्टी मिळतात, मी नाही म्हणत नाही, पण त्याचा जे काही लाभ आहे तर तो लाभ मिळाला पाहिजे, तर तो मिळत नाही. परत दुसरी गोष्ट म्हणजे दिव्यांगांना जे ए टी एम वगैरे देतात, पाण्याचे ए टी एम वगैरे देतात, तर ते दिव्यांगांना दिले जात नाही. तिसरी गोष्ट म्हणजे जे क जिथं पाणीपुरवठा मंत्रालय असू दे किंवा पाणीपुरवठाचं जे काही सूट द्यायला पाहिजे, बाकीच्यांना जसं सूट दिलं जातं तर तसं दिव्यांगांना दिलं जात नाही. परत ह्या ज्या काही गोष्टी बाकीच्यांना दिल्या जातात, म्हणजे बाकीचा समाज असेल किंवा बाकीचे लोक असतील त्यांना जी काही सूट दिली जाते किंवा त्यांना ज्या काही सवलती दिल्या जातात तर त्या सवलती दिव्यांगांना मिळत नाहीत. आता दिव्यांगांना म्हणजे ह्या सगळ्याच गोष्टी फक्त कागदावरती आहेत किंवा कागदावरती पण नाहीत, खास करून असे दिव्यांगांसाठी दिव्यांगांसाठी पाणीपुरवठा मंत्रालयाकडून कोणतीही खास अशी वेगळी योजना नाही आहे. म्हणजे कसं बाकीचे म्हणजे कृषी याच्यातून कसं दिव्यांगांना शेतीसाठी कर्ज दिलं जातं किंवा बाकीच्या ज्या काही गोष्टी अवजारे घेण्यासाठी सबसिडी दिली जाते तसं, किंवा मग परिवहन खात्यातून आपल्याला परिवहन खात्यातून आपल्याला जे एस टी प्रवासात आपल्याला सूट दिली जाते किंवा समाज कल्याणमधून आपल्याला झेरॉक्स मशीन असेल किंवा बाकीच्या ज्या काही गोष्टी आपल्याला स सबसिडी स्वरूपात किंवा शंभर टक्के अनुदानावरती आपल्याला ज्या काही गोष्टी मिळतात, तसं इथं एकही योजना पाणीपुरवठा मंत्रालयाकडून एकही योजना दिव्यांगांसाठी नाही आहे. तर आता काय आलं पाहिजे दिव्यांगांसाठी, म्हणजे हक्काचं, दिव्यांगांच्या जे काय हक्काचं असेल तर ते ते तरी दिलं पाहिजे. म्हणजे प्रत्येक विभागाने पाच टक्के किमान पाच टक्के तरी खर्च केला पाहिजे का नको दिव्यांगांसाठी, तर केला पाहिजे. तर पहिलं म्हणजे जे काही घरात पाणी येतं आपल्या, म्हणजे दिव्यांगाच्या घरी, मग जर तो एकटा दिव्यांग तिथं राहत असेल, म्हणजे एक दिव्यांग आणि त्याच्यासोबत त्याचे आई वडील किंवा त्याचं कुटुंब राहत असेल तर त्याला किमान पन्नास टक्के पाणीपट्टी पाणीपट्टी जी काही घरात येणारं पाणीचं प्यायचं पाणी असतं तर त्या प्यायच्या पाण्याला पन्नास टक्के सूट दिली पाहिजे बिलात, पाणी बिलमध्ये. ही पहिली गोष्ट. आणि जर त्याच्या घरात दोन दिव्यांग असतील, म्हणजे मग भाऊ भाऊ किंवा भाऊ बहीण किंवा नवरा बायको आणि त्याचे परिवार असेल तर त्याला किमान पंच्याहत्तर टक्के सूट दिली गेली पाहिजे.
या गोष्टीत, कारण ते दोन दिव्यांग असतात किंवा एक दिव्यांग, तर ते दोन दिव्यांग एक दिव्यांग त्याच्यामुळे भार वाढत असतो आणि तिथं पाणी जास्त लागू शकतं, कारण दिव्यांग आहेत त्याच्यामुळे त्यांना स्वच्छता करावी लागते. बाकीच्या ज्या काही गोष्टी आहेत तर त्या क्रिटिकल आहेत म्हणून मी जास्ती व्यक्त होत नाही. परत दुसरी म्हणजे जलयुक्त शिवारमध्ये जलयुक्त शिवारासाठी सुद्धा योजना राबवल्या जातात, मग त्यात दिव्यांगांसाठी सुद्धा जास्त टक्के अनुदान दिलं गेलं पाहिजे. कारण काय होते, दिव्यांग पण शेती करू इच्छितो, दिव्यांग पण शेतीवरती अवलंबून आहे, भरपूर सारे दिव्यांग असे शेतीवरती अवलंबून आहेत किंवा शेती करतायत, तर त्यांना सुद्धा जर तिथं योजना मिळाल्या तर चांगलं होऊ शकतं. कारण काय होते, दिव्यांगाला मजूर घेऊन काम करावं लागतं किंवा दिव्यांगाकडे आर्थिक रक्कम किंवा आर्थिक पैशांची चणचण असते, तर तिथं जरा त्याला सूट मिळाली तर चांगलं होऊ शकतं. परत दिव्यांगाला जर शेती वीज बिल जे काही येतं तर त्यात किमान एक सत्तर ते ऐंशी टक्के सूट दिली गेली पाहिजे. आता तर फ्री केलेलं आहे, पण याच्या आधीचं सांगतोय मी, किंवा याच्यानंतर आता जर तुम्ही वीज बिल लावत असाल, वीज दर लावत असाल तर ते दिलं गेलं पाहिजे. परत पाणीपट्टी, शेतीला जी काही पाणी लागतं तर त्या पाणीपट्टीसुद्धा वर्षाला हजारो रुपयामध्ये भरावं लागतं, तर त्यामध्ये सुद्धा जर पन्नास टक्के किंवा साठ टक्के जर अनुदान मिळालं किंवा सबसिडी मिळाली त्याला पन्नास टक्के सूट, म्हणजे नॉर्मल व्यक्तीला जर एक हजार रुपये भरावं लागत असतील पाणीपट्टी, तर दिव्यांग व्यक्तीला किमान एक पाचशे रुपयातच त्याचं घेतलं पाहिजे, पाचशे रुपयेच घेतले पाहिजेत, कारण जेणेकरून तोही शेत शेती करू शकेल किंवा शेती करण्यासाठी त्याला प्रोत्साहन मिळू शकेल. कारण तुमच्याकडून मी हे का सांगतोय, कारण पाणीपुरवठा मंत्रालयाकडून एकही योजना वेगळी अशी दिव्यांगांसाठी नाही आहे म्हणून सांगतोय. परत दिव्यांगांना ए टी एम जे प्रत्येक गावामध्ये ए टी एम दिले जातात <clears throat> पाणीचे जे काही म्हणजे ॲक्वा म्हणजे पाणी स्वच्छ करून जे काही विकलं जातं, मग ते किती ते रुपयाच्या स्वरूपात असतं. दहा रुपयाला कुठे वीस लिटर मिळतं, पाच रुपयाला कुठे वीस लिटर मिळतं, कुठे एक रुपयाला वीस लिटर मिळतं, असं ते जे ते जे काही तुम्ही ए टी एम अनुदानित ए टी एम देताय तर त्याच्यामध्ये दिव्यांगाला प्राधान्य दिलं गेलं पाहिजे. दिव्यांगाला जर व्यवसाय करू इच्छितो किंवा दिव्यांग जर मागत असेल तर त्याला ते शंभर टक्के अनुदानावरती ते दिलं गेलं पाहिजे. कारण कसं होतंय की दिव्यांग ते घर बसल्या करू शकतो किंवा दिव्यांगाचे जे काही घरात घर बसले ते व्यवसाय करू शकतो आणि त्यातून त्याला एक चार पैसे मिळू शकतात, म्हणून ही एक योजना आणली तरी चांगलं होऊ शकते. बाकीच्यांना जर तुम्ही पन्नास तीस चाळीस टक्के अनुदान देत असाल तर दिव्यांगाला किमान शंभर टक्के अनुदान देऊन ते दिलं गेलं पाहिजे. वर पाच वर्षातून एकदा द्या त्याला, पण दिलं गेलं पाहिजे. गावात प्रत्येक गावात किमान एक ए टी एम तरी, एक किंवा दोन ए टी एम दोन दिव्यांगांना तरी ते करण्याचं प्राधान्य दिलं गेलं पाहिजे. परत जे पाणीपुरवठा मंत्रालय असेल किंवा पाणीपुरवठा मंत्रालयाचे जे काही जिथं काही जिथं कुठं कार्यालय आहेत किंवा जिथं कुठं टेबल्स आहेत तर तिथं दिव्यांगांना जॉबमध्ये आरक्षण दिलं गेलं पाहिजे. जॉबमध्ये तिथं दिव्यांगांना घेतलं जात नाही, म्हणजे मग ते धरणाचं असू देल किंवा नदीचं जे काही विस्तारीकरण असेल किंवा तुमच्या वेगवेगळ्या कमिट्या बसतात, कमिटी असतात किंवा कमिटी तयार करता तुम्ही किंवा नवीन शिष्टमंडळ असतं तर त्यामध्ये सुद्धा दिव्यांगांना घेतलं गेलं पाहिजे. परत पाणी पुरवठा सर्वेचा असू देल, या गोष्टीमध्ये सुद्धा दिव्यांगांना प्राधान्य दिलं गेलं पाहिजे. दिव्यांगांना जॉब देण्याची अपॉर्च्युनिटी या गुलाबराव पाटलांनी घेतली पाहिजे, हे एक मागणं होतं. परत जे टेंडर देता तुम्ही म्हणजे मग प्रत गावामध्ये पा ज जे काही जल पेयजलचं जे काही चावी कनेक्शन जोडण्याचं टेंडर वगैरे देता किंवा शहरामध्ये देता, तर त्या टेंडरमध्ये टेंडर भरण्याची भरण्याचं म्हणजे आरक्षणसुद्धा तिथं दिव्यांगांना दिलं गेलं पाहिजे. दिव्यांगांना तिथं भरू शकतात दिव्यांग आरक्षण, म्हणजे दिव्यांगांना जर आरक्षण असेल तर दिव्यांग तिथं ते भरू शकतात टेंडर आणि त्यांना सुद्धा टेंडर मिळू शकतात. आणि दिव्यांगसुद्धा एखाद्या गावात पाणी आणण्याचं किंवा पाणी जोडून देण्याचं, चाव्या जोडून देण्याचं कामसुद्धा करू शकतात. असे दिव्यांग आपल्या राज्यातसुद्धा भरपूर सारे शिकलेले इंजिनियरपर्यंत गेलेले दिव्यांग आहेत, त्याच्यामुळे त्यांना सुद्धा करता येऊ शकतं, तर ते सुद्धा तिथं केलं गेलं पाहिजे, ते सुद्धा प्रयत्न केले गेले पाहिजेत. याच गोष्टी होत्या. आणि दिव्यांगांना निदान पाण्याच्या ह्याच्यातून तरी हाल झालं नसलं पाहिजे दिव्यांगांना, कारण कसं होते दिव्यांग आजारी पडतात किंवा दिव्यांगांना जर स्वच्छ पाणी मिळालं नाही किंवा दिव्यांगांना जर खराब पाणी मिळत असेल तर ते पहिलाच आजारी असतात किंवा पहिलाच त्यांना औषधं वगैरे चालू असतात, गोळ्या वगैरे चालू असतात. तर जर मग त्याच्यातून आणि पाण्याचा जर प्रॉब्लेम झाला तर त्यांना बाकीचे सुद्धा अडचणी निर्माण होऊ शकतात. परत स्वच्छता, जे काही स्वच्छतासाठी शौचालय वगैरे बांधण्यासाठी सुद्धा खूप कमी दिव्यांगांना अनुदान मिळ मिळतं, तर दिव्यांगांना किमान चौदा हजार जे काही अनुदान आपल्या केंद्र सरकार आणि राज्य सरकार मिळून देतं तर ते वाढवून दिव्यांगांना किमान एक पंचवीस हजार रुपये तर अनुदान दिव्यांगांना मिळालं पाहिजे, जेणेकरून दिव्यांग शौचालय बांधू शकेल, दिव्यांगांना जे काही स्वच्छतेचं जे काही गांभीर्य आहे तर ते समजेल. कारण कसं दिव्यांगांना स्वच्छतेचं गांभीर्य तर कळतंय, पण कसं होतंय त्याच्याकडे पैसेच नसतात किंवा त्याच्याकडे पैसेच नाही आहेत, कारण तीन तीन महिन्यातून चार चार महिन्यातून एकदा त्याची पेन्शन जमा होते किंवा त्याच्याकडे आर्थिक जे काही इन्कम यायचं सोर्स असतं तर ते सोर्स जास्ती नाही आहेत त्याच्याकडे, तर ते नसल्यामुळे त्याच्याकडे पहिलाच पैशाची चणचण असते, त्या त्याच्यातून तो काहीतरी करण्याचा प्रयत्न करत असतोय, घर बांधण्याचा प्रयत्न करत असतोय, शौचालय बांधण्याचा प्रयत्न करत असतोय किंवा पाणी घेण्याचा प्रयत्न करत असतोय. पण हे जे काही वाढती महागाई किंवा वाढते जे काही बिल आहेत किंवा वाढतं जे काही रेट आहेत त्याचं दर वाढत वाढत चाललेले आहेत, प्रत्येक गाव आपलं आपलं रेट वाढवत आहे किंवा नगरपालिका वाढवत आहे, नगरपंचायत वाढवत आहेत, त्याच्यामुळे ते घेणं शक्य नसतं आणि त्याच्यात त्याला अडथळे निर्माण होतात. तर त्याच्यातून सुद्धा काहीतरी गुलाबराव पाटलांनी मार्ग काढले पाहिजेत. आणि दिव्यांगांसाठी ज्या काही योजना आजपर्यंत एकही लागू केली गेली नाही तर त्या योजना लागू केल्या गेल्या पाहिजेत. आणि दिव्यांगांसाठी सुद्धा पाच टक्के त्यांच्या हक्काचा निधी जो काही तुम्हाला निधी अर्थसंकल्पातून मिळतो तर त्या अर्थसंकल्पातील निधी पाच टक्के निधी हा दिव्यांगांसाठी राखीव ठेवला पाहिजे. आणि दिव्यांगांना पाणीपुरवठा मंत्रालयाकडून जे निधी राखीव मिळतो तर तो ठेवला पाहिजे आणि तो खर्च दिव्यांगांच्यावरती केला गेला पाहिजे. शाळेमध्ये सुद्धा म्हणजे जे काही शाळा आहेत किंवा हायस्कूल आहेत किंवा कॉलेज आहेत तर तिथं दिव्यांगांसाठी पाण्याची सोय चांगली नसते किंवा पाण्यासाठी तिथं दिव्यांगांना खूप वाट पाहावी लागते, तर तिथंसुद्धा ज्या काही सोयी आहेत तर त्या सोयी केल्या गेल्या पाहिजेत. हॉस्पिटलमध्ये असतील, हॉस्पिटलमध्ये सुद्धा भरपूर साऱ्या सरकारी दवाखान्यांमध्ये दिव्यांग जातात तर तिथं त्यांना त्यांना जे काही पाण्याची चणचण भासते किंवा पाण्यासाठी ते वंचित राहतात तर तिथं पण ती सोय केली गेली पाहिजे. या साऱ्या गोष्टी होत्या. परत हायवेला वगैरे हायवेला सुद्धा दिव्यांगांना पाणी विकत घेऊन प्यावं लागतं, तर तिथं पण काहीतरी सोय ए टी एमची वगैरे दिव्यांगांसाठी करून दिली, दिव्यांगांनी केली म्हणजे दिव्यांग तिथं जर बिझनेस करू इच्छितो तर त्याला हायवेच्या रोडला किंवा मेन रोडला असं वगैरे ए टी एम टाकण्याची परवानगी त्याला दिली गेली पाहिजे.
बिस्लरीचे वगैरे हे कंपन्या, मी फक्त बिस्लरी आणि ॲक्वाचं सांगतोय मी फक्त, तर त्याचं पण एक प्राधान्य दिलं गेलं पाहिजे त्याच्यासाठी सुद्धा. आणि प्रत्येक दिव्यांगाच्या घरी ॲक्वा बसवणं म्हणजे जे वॉटर प्युरिफायर असतं तर ते वॉटर प्युरिफायर प्रत्येक दिव्यांगाच्या घरी शंभर टक्के अनुदानावरती बसवून दिलं गेलं पाहिजे. जो मागेल त्याला वॉटर प्युरिफायर, कारण का दिव्यांगांना स्वच्छ पाणी न मिळाल्यामुळे त्यांच्या शरीरामध्ये जे काही कीटक जातात किंवा बाकीचे जे काही गोष्टी जातात आणि त्याच्यामुळे ते आजारी पडत असतात आणि त्याच्यामुळे पहिला आजारी असल्यामुळे आणि आत्ता आणि आजारी पडल्यामुळे त्यांना ते जास्तीचा खर्च दवाखाना लागू लागतो. त्याच्यामुळे माझा एक शेवटचा मुद्दा होता की प्रत्येक दिव्यांगाला जर शंभर टक्के अनुदानावरती ॲक्वागार्ड जे काही वॉटर प्युरिफायर असतं तर ते वॉटर प्युरिफायर जर बसवून दिलं तर खूप चांगलं होईल. यासाठी प्रयत्न गुलाबराव पाटलांनी केले पाहिजेत. गुलाबराव पाटील असतील किंवा एकनाथजी शिंदे असतील किंवा अजित पवारजी असतील किंवा आपले लाडके मुख्यमंत्री देवाभाऊ असतील तर यांनी प्रयत्न केले गेले पाहिजेत आणि दिव्यांगांच्या सुरक्षेसाठी किंवा दिव्यांगांच्या स्वच्छतेसाठी प्रयत्न करावेत. आणि वॉटर प्युरिफायर बसवायला काही खर्च जास्त येत नाही, कारण आपल्या राज्यामध्ये दिव्यांगाचे आहेतच किती, बोटावर मेजणे आहेत की दिव्यांग आहेत, तर त्यांना तरी तुम्ही ही सुविधा देऊ शकता, बाकीच्यांना देऊ शकत नाही ना. पण निदान ज जसं हर घर सूर्यघर ची योजना लागू लागू केलेली आहे तशीच तुम्ही ही जर वॉटर प्युरिफायरची हर दिव्यांग के घर वॉटर प्युरिफायर जर योजना तुम्ही लागू कराल किंवा चालू कराल तर चांगलं होईल. आणि दिव्यांगाला एक स्वच्छ पाणी पिण्यासाठी स्वच्छ त्याचं घर त्या त्या पाण्यापासून जे आजार होतात, पाण्यापासून जे आजार आजार उद्भवतात त्याच्यापासून तो लांब राहू शकतो आणि त्याचं त्याच्यापासून त्याला बळी पडणार नाही तो. एवढीच माझं एक मागणं होतं. या गोष्टी लवकरात लवकर गुलाबराव पाटील पूर्ण करतील ही आशा ठेवतो. आणि हा व्हिडिओ कसा वाटला, माझे मुद्दे कसे वाटले ते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. मी जर जास्ती काही बोललो असेल तरीसुद्धा माझं काय चुकलं असेल, माझं काय बरोबर असेल तेही कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तुमचा मित्र म्हणून सांगा, तुमच्या मित्र या हक्काने सांगा, हीच एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.